आता एक महत्त्वाची अपडेट. नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुद्द्यावरून अजित पवारांवर हल्लाबोल करणारे भाजपचे आमदार Mahesh Landge काल अजित पवारांच्या आठवणीमध्ये भावूक झालेत. दादा मला माफ करा असं म्हणत Mahesh Landge यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका सीमा सावळे यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी काय प्रत्युत्तर दिले Mahesh Landge यांना आपण पाहूयात.
हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जड अंतःकरणाने आलेला आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या लांडगे परिवाराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा मला माफ करा.
महेश दादा, तुम्हाला एकच सांगेल, हरवणं खूप सोपं आहे, जिंकवून एखाद्याला हरवता आलं ना तर ते पण करून बघा एकदा. नक्की तुमची मी मनापासून आभारी राहीन, खरंच मनापासून आभारी राहीन दादा. तुम्ही खूप चांगले कार्यकर्ते होतात आहात, आत्ता मात्र तुमच्यात खूप बदल झालेला आहे. ज्यावेळेस तुमचे शब्द घरंगळत होते, दुःख होत होतं दादा, अजितदादांना तुम्ही अशा भाषेत नाही बोलायला पाहिजे होतं म्हणून वाईट वाटत होतं. पण एकदा माणसाला सत्ता आणायची नशा चढली की माणसं थोडीशी वेगळ्या वाटेने जातात. तुम्हीही गेलात, मला खंत नाही दादा त्याची, मला खंत नाही. फक्त एकच सांगेल, पराभव झाला म्हणून कुठलेही दुःख नाही आहे. लढले, खूप ताकदीने लढले, अजितदादाच्या ताकदीने लढले. त्यांनी सांगितलं वाघीण मागं राहिली, बरोबरीत नेणार. माझा भाऊ गेलाय, माझा बाप गेलाय, हिंमत देऊन गेलाय, हिंमत माझी कोणी चोरू शकत नाही, हिमतीने लढणार आहे. इथून पुढे एक ताकदवर विरोधी पक्ष कसा असतो ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. या शहराला मला दाखवायचं आहे. दबणार नाही मी कुठल्याही दबावाने. आणि अजितदादा, तुम्ही जे बोलला होतात, तुम्ही जे सांगितलं होतं की मला पिंपरी चिंचवडला परत यायचंय, मला माझ्या घरात परत यायचंय, मला माझ्या शहरात परत यायचंय, या शहराला मी घडवलेलं आहे, इथून येण्यापासून हे रोखणारे कोण होत आहेत? अजित दादा, तुमच्यासाठी तुमची बहीण, तुमची पोरगी इथं छाती टोकपणे मी लढणार आहे. जे जे या ठिकाणी अजितदादाच्या पायी कसणार आहेत त्यांनी एकदा जरूर अजितदादांना सलामी म्हणून, कोणी पक्ष न सोडता, कुठल्याही दबावाला घाबरता आपण काही श्रद्धांजली देणार आहोत दादांना, ती म्हणजे विरोधात लढून आणि दादांची ताकद वाढवून पवार कुटुंबाकडे राष्ट्रवादी पक्ष कसा राहील याच्यासाठी आपण एकत्रितपणे लढणार आहोत.
अजितदादांची राख अद्यापही शांत झालेली नाही.